नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय गणित पाठ 11वा सांख्यिकी या पाठातील सरावसंच 11.1 अभ्यासणार आहोत. सरावसंच 11.1 प्रश्न पहिला, इयत्ता आठवीमधील 30 विद्यार्थ्यांपैकी प्रत्येकाने लावलेल्या रोपांची संख्या खालील वारंवारता सारणीत दिली आहे. यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य काढण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला मध्य काढायचा आहे. तर प्रथम आपण तक्त्यात दिलेली माहिती पाहूया. तर पहिला जो स्तंभ आहे त्यात आहेत रोपांची संख्या, प्राप्तांक आहे. इथे 1 2 3 4 अशी रोपांची संख्या दिलेली आहे. बाजूच्या कॉलममध्ये विद्यार्थी संख्या वारंवारता आहे आणि त्याच्या बाजूला जो कॉलम आहे तिथे प्राप्तांक आणि वारंवारता यांचा गुणाकार करायचा आहे. तर पहिला गुणाकार पहा, 4 एके 4, दुसरा आहे 6 दुणे 12, तिसरा आहे 12 त्रिक 36, चौथा आहे 8 चौक 32. तर प्रथम आपण प्राप्तांक आणि वारंवारता यांचा गुणाकार करून घेतलेला आहे. आता इथे वारंवारताची एकूण बेरीज आपल्याला लिहायची आहे. तर 4 आणि 6 10 आणि 12 22, 22 आणि 8 30. आता इथे प्राप्तांक आणि वारंवारता यांच्या गुणाकाराची एकूण बेरीज आपल्याला इथे खाली लिहायची आहे. तर 4 आणि 2 6 आणि 6 12 आणि 2 14चे 4, हातच्याला आला 1 आणि 3 4 आणि 3 7 आणि 1 8. तर उत्तर आलेलं आहे 84. तर इथे आपण एकूण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे मध्य काढायचा आहे. तर मध्याचा सूत्र आहे एकूण प्राप्तांक आणि वारंवारता गुणाकाराची बेरीज आहे, ते आपण लिहून घेऊया. मध्य बरोबर 84 भागिले एन. तर 84 भागिले एन आहे 30. इथे आपल्याला भाग लावायचा आहे. तर 84ला 30ने भाग लावल्यास तुम्हाला पॉईंटमध्ये उत्तर येईल. बाजूला भागाकार करू शकता. तर उत्तर आलेलं आहे 2.8. तर प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य आहे 2.8. तर याप्रमाणे तुम्हाला मध्य काढायचा आहे. प्रश्न दुसरा, एकलारा गावातील 25 कुटुंबात मे महिन्यात वापरलेली वीज युनिटमध्ये खालील सारणीत दिली आहे. सारणी पूर्ण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर इथे वीज वापर युनिटमध्ये दिलेला आहे, तर प्राप्तांक आहे. इथे कुटुंबाची संख्या दिलेली आहे, वारंवारता आहे. इथे आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर प्रथम आपण इथे वारंवारता आणि प्राप्तांक यांचा गुणाकार करूया. तर 30 गुणिले 7 210, 45 गुणिले 2 90, 60 गुणिले 8, 8 सक 48, 1 0 म्हणजे 480, 75 गुणिले 5 375, 90 गुणिले 3 270. आता इथे एन बरोबर आपण बेरीज करायची आहे, ते इथे ऑलरेडी दिलेली आहे, 25 कुटुंब आहेत, तरी आपण ते टॅली करूया. 7 आणि 2 9 आणि 8 17 आणि 5 22 आणि 3 25, तर एन बरोबर 25. तर इथे आपण बेरीज करूया, एकूण 0 5 आहेत, 1 आणि 9 10 आणि 8 18 आणि 7 25 आणि 7 32 2, हातच्याला आले 3 2 5 आणि 3 8 आणि 4 12 आणि 2 14. तर एकूण वारंवारता आणि प्राप्तांक यांच्या गुणाकाराची एकूण बेरीज आलेली आहे 1425, 1425. आता इथे आपल्याला या तक्त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, 45 युनिट वीज वापरणारी एकूण कुटुंबे किती? 45 युनिट वीज वापरणारी एकूण कुटुंबे किती? तर उत्तर आहे 2. 2 कुटुंबे आहेत. दुसरा प्रश्न, ज्या प्राप्तांकांची वारंवारता 5 आहे तो प्राप्तांक कोणता? आता वारंवारता 5 आहे, तर वारंवारता 5 कोणाची आहे? तर इथे तो प्राप्तांक कोणता? तो प्राप्तांक आहे 75. तो उत्तर आहे प्राप्तांक आहे बरोबर 75. तर तिसरा प्रश्न पहा, एन बरोबर किती? तर एन बरोबर आहे, एन बरोबर 25 आणि हे एकूण आहेत बरोबर 1425. चौथा प्रश्न, यावरून मे महिन्यात प्रत्येक कुटुंबाने वापरलेल्या विजेचा मध्य काढा. तर मध्य बरोबर सूत्र आपण लिहून घेऊया, भागिले एन बरोबर हे एकूण आहेत 1425 भागिले एन बरोबर 25. 25ने 1425ला भाग लावला असता उत्तर येतो 57. तर मध्य आहे 57. प्रश्न क्रमांक 3, भिलार येथील 40 कुटुंबातील सदस्यांची संख्या पुढील प्रमाणे आहे. इथे ही सदस्य संख्या दिलेली आहे. यावरून या 40 कुटुंबातील सदस्यांचा मध्य वारंवारता सारणीचा वापर करून काढा. तर या ठिकाणी आपण तक्ता आखून घेतलेला आहे. पहिल्या कॉलममध्ये सदस्यांची संख्या लिहिलेली आहे.
तर इथे सदस्यांची संख्या दिली, ते कमीत कमी सदस्य आहेत 1 आणि जास्तीत जास्त सदस्य आहेत 7. तर इथे आपण प्रथम 1 ते 7 अंक लिहून घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तर याप्रमाणे प्रथम आपण प्राप्तांक लिहून घेतलेले आहेत. आता आपण टाळ्याच्या खुणा लिहिणार आहोत. तर टाळ्याच्या खुणा लिहिण्यासाठी दोन पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत आपण पाहूया, एक एक अंक वाईज. तर हा आहे 1, 6, 5, 4, 3, 2, 7, 2, 3, 4, 5, 6, 4, 6, 2, 3, 2, 1, 4, 5, 6, 7, 3, 4. आता इथे पाचवा आहे म्हणजे आपण अशी रेघ मारूया, म्हणजे 5चा गट पूर्ण झाला. 5, 2, 4, बाजूला लिहूया 3, 2, 3, 5, 5, 4, 6, 2, 3, 5, 6, 4, 2. तर याप्रमाणे तुम्हाला एक एक अंक घेऊन इथे टाळ्याच्या खुणा करायच्या आहेत. ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आपण चौथ्या गणितात पाहू. तर आपण इथे टाळ्याच्या खुणा दिलेल्या आहेत. आता ही कुटुंबांची संख्या म्हणजे वारंवारता आपल्याला लिहायची आहे. हे मोजूया आपण. 2, 8, 7, 5 आणि हे 3, 8, 5 आणि 2, 7, 5 आणि 1, 6 आणि हे आहेत 2. इथे आपण कुटुंबांची संख्या लिहिलेली आहे. ते एकूण आपण लिहून घेऊया. एन बरोबर, आता इथे 40 कुटुंब आहेत म्हणजे एन बरोबर 40 येतील, तरी आपलं उत्तर बरोबर आहे का पाहूया, म्हणजे आपलं कन्फर्म होईल. 2 आणि 8 10 आणि 7 17 आणि 8 25 आणि 7 32 आणि 6 38 आणि 2 40. एन बरोबर 40 कुटुंब म्हणजे आपल्या टाळ्याच्या खुणा बरोबर आहेत, वारंवारता आपली बरोबर आहे. तर इथे आपल्याला प्राप्तांक आणि वारंवारता यांचा गुणाकार करायचा आहे. तर बे एके बे, 8 दुणे 16, 7 त्रिक 21, 8 चौक 32, 7 पाचा 35, 6 6 36, 7 दुणे 14. तर याप्रमाणे आपल्याला प्राप्तांक आणि वारंवारता यांचा गुणाकार करायचा आहे, तो आपण केलेला आहे. आता इथे आपण याचे एकूण लिहूया. बरोबर 2 आणि 6 8, 1, 9 आणि 2 11 आणि 5 16 आणि 6 22 आणि 4 26, हातच्याला आले 2, 1 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12 आणि 2 14 आणि 1 15. उत्तर आलेलं आहे एकूण 156. आता इथे आपल्याला मध्य काढायचा आहे, तर मध्य बरोबर सूत्र आपण लिहून घेऊया, भागिले एन बरोबर किमती लिहून घेऊया. एकूण आलेला आहे 156 भागिले एन आहे 40 बरोबर. इथे 156ला 40ने भागले असता पॉईंटमध्ये उत्तर येणार आहे, तो उत्तर आलेला आहे 3.9. तर इथे सदस्यांचे जे मध्य आहे ते आहे बरोबर 3.9. इथे पॉईंटमध्ये उत्तर येणार आहे. याप्रमाणे तुम्हाला तक्त्यामध्ये टाळ्याच्या खुणा करून वारंवारता लिहून तुम्हाला मध्य काढायचे आहे. प्रश्न क्रमांक 4, मॉडेल हायस्कूल नागपूरने राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात मागील 20 वर्षात सादर केलेल्या विज्ञान व गणित प्रकल्पांची संख्या पुढीलप्रमाणे आहे. यावरून वारंवारता सारणी तयार करून सामग्रीचा मध्य काढा. इथे प्रकल्पांची संख्या दिलेली आहे. हे तक्ता आपण लिहून घेतलेला आहे. तर प्रकल्पाची संख्या सगळ्यात लहान अंक आहे 1, तो आपण लिहून घेऊया आणि सर्वात मोठा अंक आहे 5, म्हणजे आपण 1 2 3 4 5 असे प्राप्त अंक लिहून घेतलेले आहेत. तर मगाशी आपण एक एक अंकाने टाळ्याच्या खुणा केल्या होत्या, ती पहिली पद्धत पाहिली होती. आता आपण दुसरी पद्धत डायरेक्ट आपण ते अंक मोजूया. जसे की आता 1 आहे तर 1 किती आहेत पाहूया. 1 2 3 3 आहेत, तर 3 खुणा करूया आपण टाळ्याच्या. तर 2 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 3 पहा, 1 2 3 4 5 6, 3 सुद्धा 6 आहेत, लिहून घेऊया. त्यानंतर 4 1 2 3 3 आहेत. 5 पहा किती आहेत, 1 2 2 आहेत. तर याप्रमाणे तुम्ही डायरेक्ट अंक मोजून टाळ्याच्या खुणा करू शकता. तर आपण टाळ्याच्या खुणा दोन प्रकारे पाहिलेल्या आहेत. वरती जी एक एक अंक घेऊन आणि इथे डायरेक्ट आपण अंक मोजू. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्याप्रमाणे करा. मला तर ही पद्धत सोपी वाटते, तुम्ही ठरवा तुम्हाला कोणती पद्धत वापरायची आहे टाळ्यांच्या खुणा करण्यासाठी. आता आपण वारंवारता लिहूया. तिथं वर्षांची संख्या आहे वारंवारता. आता इथे आपण लिहून घ्या, टाळ्याच्या खुणा मोजूया. 3 6 6 3 2, एन बरोबर. तर इथे पहा 20 वर्ष आहेत, ते आपण टॅली करूया, बरोबर आल्यात का. 3 आणि 6 9 आणि 6 15 आणि 3 18 आणि 2 20, म्हणजे आपल्या टाळ्याच्या खुणा बरोबर आलेल्या आहेत. तर आपण इथे वारंवारता लिहून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला प्राप्तांक आणि वारंवारता यांचा गुणाकार करायचा आहे. तर 3 एके 3, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 3 चौक 12, 5 दोन्ही 10. इथे आपल्याला एकूण बेरीज लिहायची आहे बरोबर. 3 आणि 2 5 आणि 8 13 आणि 2 15चे 5, त्याला 1 2 3 4 5, एकूण आलेली आहे बेरीज 55. आता आपल्याला इथे मध्य काढायचा आहे. तर मध्य बरोबर सूत्र लिहून घेऊया आपण, मध्याचा भागिले एन बरोबर एकूण बेरीज आहे 55 भागिले एन आहेत 20. तर 55ला 20ने भागले असता उत्तर पॉईंटमध्ये येणार आहे 2.75. तर मध्य आलेला आहे 2.75. लिहून घेऊया आपण सामग्रीचा मध्य, सामग्रीचा मध्य बरोबर 2.75. तर याप्रमाणे तुम्हाला तक्ता काढून टाळ्याच्या खुणा काढून प्राप्तांक वारंवारता लिहिल्यानंतर तुम्हाला मध्याच्या सूत्राच्या सहाय्याने मध्यची किंमत काढायची आहे, मध्य काढायचा आहे याप्रमाणे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी 11.1 मधील प्रश्न क्रमांक 1 ते 4 अभ्यासलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.